नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. घोटी या ठिकाणी बावीसशे रुपये, तसेच पनवेल या ठिकाणी अडीच हजार रुपये, तसेच नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, मांजरी असेल, तसेच पिंपरी असेल, या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर आपल्या चॅनलला तुम्ही नशी नवीन असाल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, औरंगाबाद असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे टोमॅटो बाजारभाव आजच्या मितीला आपण जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट आहे जे आहे पनवेल या ठिकाणी चारशे नव्वद क्विंटल अवकल्ले आहे. पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या ठिकाणी आला आहे. सरासरी दर जो आहे पनवेलमध्ये पंधरा ते पंचवीस रुपये. त्यानंतर नागपूर सातशे क्विंटल आवक आले आहे. एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर दहा ते पंधरा रुपये. त्यानंतर हिंगणा, हिंगणामध्ये सुद्धा टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळाला आहे. पाचशे ते दोन हजार एकशे सत्तावन्न क्विंटल आवक हिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर मुंबई बावीसशे एकोणचाळीस क्विंटल आवक आले आहे. सहाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या ठिकाणी आहे. सरासरी दर सहा रुपये ते सोळा रुपये आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर गोटी दोनशे पस्तीस क्विंटल आवक आले आहे. दोन हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गोटी या शहरामध्ये सरासरी दर वीस ते बावीस रुपये गोटी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट संगमनेर मार्केट पाचशे ते पा बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सत्तावीसशे क्विंटल एवढी आवक आज संगमनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचा विचार करता खेड चाकण पंधराशे, श्रीरामपूर नऊशे, घोटी बावीसशे, राहता पंधराशे, कळमेश्वर एक हजार, पुणे खडकी बाराशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मोशी एक हजार, नागपूर पंधराशे, वाई पंधराशे, भुसावळ अठराशे, नागपूर अठराशे, जळगाव चौदाशे, इस्लामपूर एक हजार, मुंबई सोळाशे, पनवेल दोन हजार, हिंगणा दोन हजार, कामठी बाराशे, मंगळवेढा हजार, वाई पंधराशे रुपये, नागपूर पंधराशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे टोमॅटो बाजारभाव. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर.